हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले पुरणपोळी कशी बनवायची आणि पुरणपोळीसोबत लागणारी बटाट्याची भाजीसुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बनवतोय आपण येळवणीची आमटी म्हणजे कटाची आमटी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे तव्यामध्ये मी एक चमचा जिरे आणि दोन चमचे सफेद तीळ घेतलेत. आता आपण हे भाजून घेऊया. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. जर जिरे जास्त झाले तर सांबार कडू होऊ शकतं आणि जर तीळ जास्त झाले तर मग सांबाराला कट येणार नाही, सांबार पांढरं होतं. जिरे आणि तीळ दोन मिनिट भाजून घेतलेत आणि थंड झाले की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक असे वाटून घेणार आहोत. तर हे बघा, पाणी न घालता बारीक केले. आता याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या सात आठ घालून घेऊ. त्यानंतर आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर सुकं खोबरं घेतलंय, एक दोन ते तीन चमचे असेल. त्यानंतर अर्धा नारळ घेतलाय ओला, बारीक चिरून घेतलाय. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालू आणि हे मिक्सरला पाणी घालून बारीक करून घेऊया. तर हे वाटण इथे तयार झालेलं आहे कटाच्या आमटीसाठी लागणारं. येळवणीसुद्धा इथे तयार आहे. हे बघा, दाटसर अशी येळवणी निघाली, आमटीसुद्धा खूप छान होईल. तर चला मग आता कोल्हापुरी पद्धतीने आपण ही कटाची आमटी किंवा येळवणीची आमटी बनवायला सुरुवात करूया. तर मोठं पातेलं गॅसवर ठेवलं, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी आणि जिरे घालून घेऊ. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून अशा घातलेत आणि लसूण मी थोडीच घातले, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा लसूण घातली आणि लसूण ठेचूनच घालायची म्हणजे फ्लेवर छान येतो. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पाने, लसूण दोन मिनिट चांगला फ्राय करून घ्यायचा आणि लसूण फ्राय झाला की मग गॅसची फ्लेम स्लो करूया, कारण आपण आता मसाले घालून घेणार आहोत. मसाले मग तेलात टाकल्यामुळे लगेच मग करपले जातात. तर अर्धा छोटा चमचा हळद पावडर आणि दोन चमचे लाल तिखट, हे लाल तिखट घरचं आहे. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवून घेतले ते वाटण याच्यामध्ये घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊया. कलरसुद्धा बघू शकताय, मस्तच. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून सगळं वाटण याच्यामध्ये घालून घेऊया. तीन ते चार मिनिट स्लो गॅसवरच हा मसाला व्यवस्थित फ्राय करून घेऊ आणि मसाला जसा फ्राय होईल तसं तुम्ही कलर बघू शकताय, तेल सुटायला सुरुवात झाली.
मसाला चांगला फ्राय झाला की मग आपण जे येळवणी बनवली ती येळवणी याच्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, जर तुम्हाला अजून पाणी घालायचं असेल तर याच्यामध्ये पाणी गरम करून घालायचं. तर मला अजून थोडंसं पाणी घालायचं आहे, तर मी ते अजून एक वाटीभर गरम करून पाणी घातले आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कटसुद्धा बघू शकताय छान आलाय. त्यानंतर आमटीच्या अंदाजानुसार चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ थोडं लास्टलाच घालायचं, म्हणजे आमटी केवढी आहे ते समजतं. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि आता आमटीला उकळी येऊ देऊ. तर आता मी गॅस मीडियम केलाय. आता मीडियम गॅसवर ही आमटी शिजवून घेऊया. तर अशी ही कोल्हापुरी पद्धतीने कटाची आमटी नक्की बनवा. तर जसजशी उकळी येईल तसतशी तुम्हाला वाटेल की ही आमटी पांढरी दिसायला लागली आहे, तर तसं काही नाही आहे. जशी ही आटत जाईल तसे मसालेसुद्धा शिजले जातात आणि ही बघा आमटी तयार झाली इथे. तर इथे मी थोडंसं किसलेलं खोबरं घातलंय. आणखी दोन मिनिट आपण ही आमटी शिजवून घेऊया आणि गॅस बंद करू. काही भागामध्ये या आमटीला सार बोलतात, तर काही भागामध्ये येळवणीची आमटी किंवा कटाची आमटी. तर आमटीचं नाव काहीही असो, पण ही आमटी छानच होते. पुरणपोळीसोबत आणि भातासोबत तर अतिउत्तम लागते. तर कालच्या व्हिडिओमध्ये पुरणपोळी कशी बनवायची हे बघितलं आणि आज आपण कटाची आमटी कशी बनवायची हे बघितलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.